नागरिकांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी, वेगवेगळ्या समस्यांबाबत राजकीय पक्षांची आंदोलनं, राजकीय पक्षांचे मोर्चे निघणं आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी होणं हे नागपूरकरांसाठी काही नवीन नाही. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या काळात तर अनेक राजकीय पक्ष, वेगवेगळ्या सामाजिक संघटना यांचे मोर्चे, यांची आंदोलनं नागपुरात आयोजित होतात. त्यावेळी होणारी वाहतुकीची कोंडी हा नागरिकांच्या सवयीचा भाग झाला आहे. पोलिसांनी फक्त बॅरिकेड्स लावून रस्ते बंद करायचे आणि नागरिकांना त्यांच्या भरोशावर सोडून द्यायचं. खरं तर नागरिकांना वाऱ्यावर सोडून द्यायचं ही पोलीस प्रशासनाची भूमिका असते. रस्ते बंद असल्यामुळे अन्य पर्यायी मार्गांचा अवलंब करण्याशिवाय नागरिकांना पर्याय नसतो. ते कित्येक तास वाहतुकीच्या कोंडीत अडकतात, याच्याशीही कोणालाच काहीही घेणं देणं नसते. गेले 2 दिवस नागपूरच्या वेशीवर जामठा परिसरात शेतकऱ्यांचं एक आंदोलन सुरू आहे. खरं तर या आंदोलनाचं आयोजन करणारे बच्चू कडू यांनी रीतसर परवानगी घेऊन हे आंदोलन केलं आहे. मात्र बच्चू कडू यांनी ज्या निर्धारित कालावधीसाठी हे आंदोलन घोषित केलं होतं त्या कालावधीत वाढ करण्याचा निर्णय ऐनवेळी त्यांनी घोषित केला आहे. त्यामुळे देखील पोलीस प्रशासनाची तारांबळ उडालेली असणं शक्य आहे. मात्र हे आंदोलन होणार आहे याची पूर्ण कल्पना असतानाही नागरिकांना अन्य पर्यायी मार्गांनी जाण्यासाठीचं आवाहन करण्याची गरज पोलीस प्रशासनाला फारशी वाटली नाही. त्यामुळे वेगवेगळ्या दिशांनी नागरिक या रस्त्याच्या दिशेने येत राहिले आणि पुढे जाता येत नाही म्हणून त्यांची तारांबळ उडत गेली, वाहतुकीची कोंडी अधिकाधिक वाढत गेली. असंच चित्र या परिसरात बघायला मिळते आहे. जामठ्याच्या अलीकडे आणि पलीकडे कित्येक किलोमीटर लांब आणि अगदी अमरावती जबलपूर या वरच्या रस्त्यावर सुद्धा कितीतरी किलोमीटर पर्यंत वाहनांची रांग लागलेली आता दिसते आहे. ही रांग अधिकाधिक वाढत चालल्यानंतर मात्र पोलीस प्रशासन जागं झालेलं दिसते आणि त्यानंतर त्या रस्त्यांनी अजून वाहनं येऊ नयेत यासाठीच्या सूचना. मात्र सुरुवातीपासूनच नागरिकांनी या रस्त्यांनी येऊ नये या दृष्टीने काही उपाययोजना व्हायला हव्या होत्या, त्या करण्यात मात्र पोलीस प्रशासन पूर्णतः अपयशी ठरलेलं दिसते. आंदोलनाच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यांवर फक्त बॅरिकेड्स लावले की पोलिसांची जबाबदारी संपली असं बहुतेक पोलीस प्रशासन मानत असतं. नागरिकांनी अन्य पर्यायी कुठल्या मार्गाने जायचं त्यांना मार्गदर्शन करण्याच्या बाबतीत कोणाचीच जबाबदारी नाही, असंच चित्र काल दुपारपासून आणि आज दिवसभर या परिसरात दिसत होतं. नागरिक दिसेल त्या मार्गाने गल्ल्यागुल्ल्यांमधून आपली वाहनं टाकताना, छोट्या छोट्या गावांच्या रस्त्यांमधून आपली वाहनं नेताना दिसतायत. ही जबाबदारी नेमकी कोणाची होती असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. नागपूर वर्धा मार्गावरच्या या अभूतपूर्व वाहतूक कोंडीमुळे काल दुपारपासूनच निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीत हजारो नागरिक, हजारो वाहनं अडकलेली दिसतात. त्याचा प्रचंड त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. अनेक प्रवासी, विद्यार्थी, वृद्ध आणि रुग्णवाहिका देखील या कोंडीत अडकलेल्या दिसतात. शेतकऱ्यांचा मोर्चा वर्ध्यावरून बुटीबोरीच्या दिशेने निघाला आणि वर्धा मार्गावरील वाहतूक ठप्प होऊ लागली. त्यानंतर नागपूरच्या कापूस संशोधन केंद्राजवळ शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं आणि त्यामुळे वाहतुकीची परिस्थिती अधिकच गंभीर झाली. काही मिनिटातच वाहनांच्या लांबच लांब रांगा तयार झाल्या. बुटीबोरीपासून जामठ्यापर्यंतचा मार्ग जाम झाला. आंदोलक समृद्धी महामार्गावर पोहोचू नयेत यासाठीची खबरदारी पोलिसांनी घेतली खरी, पण नागपूर पासून चंद्रपूर आणि वर्ध्याच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यांवर अनेक वाहनं येतच राहिली आणि त्यांना फक्त दुसऱ्या मार्गाने जाण्याच्या सूचना करण्यासाठीच पोलीस यंत्रणा शिल्लक राहिली. दुसरीकडे बच्चू कडू यांनी ऐनवेळी आंदोलनाचा कालावधी का वाढवला हा देखील प्रश्न महत्त्वाचा ठरतो आहे. नागपुरात सध्या हिवाळी अधिवेशन नाही, सरकार देखील मुंबईत आहे. मग अशा वेळी नागपुरात आंदोलन करून नेमकं काय साधण्याचा प्रयत्न बच्चू कडू, रविकांत तुपकर आणि अन्य शेतकरी नेते करताहेत हा देखील महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है. इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है.
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में.
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ?
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है.
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध. हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर. अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं, kalepileshospital.com.
क्या आप अपनी प्रॉपर्टी और जान माल की सुरक्षा को लेकर परेशान हैं? तो आपकी चिंता का सोल्यूशन लेकर आया है यूथ फोर्स सिक्योरिटी एकेडमी, जहां पर सुरक्षा गार्ड्स को एक्सपर्ट द्वारा तैयार किया गया है. रेगुलर फिटनेस के साथ ही उन्हें सुरक्षा और आगजनी के खतरों से लड़ने के जौहर भी सिखाए जाते हैं. हमारे यहाँ सभी सुरक्षा गार्ड्स का बैकग्राउंड चेक करके ही उन्हें एकेडमी में भर्ती कराया जाता है. शिफ्ट वाइज ड्यूटी होने से प्रॉपर्टी ओनर को चिंता करने की जरूरत नहीं होती. साथ ही हमारे पास इमरजेंसी बैकअप टीम भी तैयार है. Industries, residential, commercial shops and mall, event या फिर VIP protection.
दोस्तों, सुरक्षा आपकी, संकल्प हमारा.
फौरन आइए यूथ फोर्स सिक्योरिटी सर्विसेज. अधिक जानकारी के लिए संपर्क करें 9422313968.